नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीमधील नवोदयचे काही व्हिडिओ बघत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण या अगोदर गणिताचे व्हिडिओ सोडवलेले आहेत. आपण आता सध्या मराठीचे व्याकरणाचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की तुम्हाला मराठीमध्ये किंवा म्हणजे मराठी या विषयामध्ये सुद्धा आउट ऑफ मार्क्स घेणं गरजेचं आहे. म्हणजे नवोदयला जायचं असेल तर आपले सर्वच विषय परफेक्ट पाहिजेत आणि जर तुम्हाला तुमचे सगळेच विषय परफेक्ट करायचे असतील तर गरुड झेप क्लासेस मुरुड या चॅनलला नक्कीच भेट द्या. सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण व्याकरण आणि भाषा अभ्यास यामध्ये सर्वनाम आणि विशेषण हे टॉपिक बघणार आहोत. आता सर्वनाम म्हणजे काय हे तुम्हाला अगदी थोडक्यात आणि मोजक्या भाषेत सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आता मी तुम्हाला काही इथं लाईन लिहून दिलेल्या आहेत. प्रत्येक ओळीमध्ये त्याचा अर्थ लपलेला आहे किंवा आपण अशा प्रकारे बोलतो का हे तुम्ही ऑब्झर्व करायचं आहे. बघा, पहिला आहे सुनील चांगला मुलगा आहे, हे एक वाक्य आहे. सुनील पाचवीत आहे. सुनील नियमित शाळेत जातो. शरद हा सुनीलचा मित्र आहे. सुनील व शरद दोघे मिळून खेळतात. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बोलत असताना असं एखादं वाक्य नाही, म्हणजे एका व्यक्तीचं नाव घेऊन आपण त्याच्यावर पूर्ण लाईन्स किंवा प्रत्येक ओळीमध्ये प्रत्येक वाक्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव घेत नाहीत. मग सर्वनाम म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांनो बघा, आता ह्याच लाईन आता मी पुढे तुम्हाला कशा पद्धतीने वाचून दाखवते. सुनील चांगला मुलगा आहे, तो पाचवीत आहे, तो नियमित शाळेत जातो, शरद हा त्याचा मित्र आहे. आता सुनील हे जे आहे विद्यार्थ्यांनो हे नाम आहे, बरोबर आहे. बघा आता तो, त्याच्यानंतर तो नियमित शाळेत जातो, शरद हा त्याचा मित्र आहे आणि ते दोघे मिळून खेळतात. आपण वरचे जे वाक्य आहेत ना तेच वाक्य इथे सुद्धा लिहिलेले आहेत, त्याच पद्धतीने लिहिलेले आहेत. मात्र बघा ते कसे लिहिलेले आहेत. आपण वरील प्रत्येक वाक्यात सुनील या नावाचा उल्लेख केलेला आहे. आपण असं दैनंदिन जीवनामध्ये बोलत नाहीत. मग आपण कसं बोलत असतो तर सुनील हा चांगला मुलगा आहे, तो पाचवीत शिकत आहे, तो नियमित शाळेत जातो आणि शरद त्याचा मित्र आहे, ते दोघे मिळून खेळतात, बरोबर आहे. मग इथं जे आपण हा, तो किंवा ते हे जे शब्द वापरलेले आहेत हे शब्द म्हणजेच आहेत सर्वनाम विद्यार्थ्यांनो, सर्वनाम. ठीक आहे. बघा, तो नियमित शाळेत जातो, त्याच्यानंतर ते दोघे जण खेळतात, त्याचा मित्र आहे. मग आपण वर काय केलंय, सुनील शाळेत जातो, सुनील हुशार मुलगा आहे, म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये आपण सुनील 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 हा शब्द घेतलेला आहे. पण इथं आपण तो, त्याचा, ते हे शब्द घेतलेले आहेत. तर हे जे आहेत तो, ते, तर याच शब्दाला सर्वनाम असं म्हटलं जातं. म्हणजे याची व्याख्या कशी होईल बघा, नामाबद्दल येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आता इथं नामाबद्दल हा शब्द आलेला आहे, तो पाचवीत आहे. नामाबद्दल शब्द आलाय, तो नियमित शाळेत जातो. नामाबद्दल शब्द आलेला आहे, त्याचा मित्र आहे. आणि नामाबद्दलच शब्द आलेला आहे, ते दोघे मिळून खेळतात. म्हणजे ते हा शब्द तर दोघांसाठी पण आलेला आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर याला सर्वनाम म्हटलं जातं. नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या, नामाबद्दल येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हटलं जातं. बघा विद्यार्थ्यांनो, आता मुख्य सर्वनाम कोणती आहेत? मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, कोण, काय, आपण, स्वतः, हे जे सगळे आहेत हे आपले मुख्य सर्वनाम आहेत. आपण स्वतःबद्दल बोलत असताना सुद्धा बऱ्याच गोष्टी बोलत असतो. जसं की मी स्वतः बोलत असताना मी काय म्हणेन, मी पूजा टीचर आहे, माझे गरुड झेप क्लासेस आहेत, माझं यूट्यूबचं चॅनल आहे. म्हणजे मी स्वतःबद्दल सांगत असताना पूजा टीचर किंवा पूजा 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 असं प्रत्येक वेळा म्हणणार नाही, तर मी, माझं, मला हे सर्वनामं वापरून मी बोलणार आहे. तर हे जे शब्द आहेत जे की नामाबद्दल वापरले जातात यालाच काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, सर्वनाम असं म्हटलं जातं. आता नंतरचा जो आपला टॉपिक आहे तो आहे विशेषण. आता विशेषण म्हणजे काय, तर एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगून जाणारा शब्द असतो. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा की आकाश, निळे आकाश, आकाश आहे पण आकाश कसं आहे सध्या, निळं आहे. आकाश आहे पण पांढरं शुभ्र आहे. आकाश आहे पण काळं भोर आहे. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत, निळं असेल, काळं असेल, पांढरं असेल, या ज्या गोष्टी आहेत. आता निळे हा शब्द काय करतो, आकाशाबद्दल अनेक अधिक माहिती सांगून जातो की नाही. त्याच्यानंतर बघा 10 चिमण्या, चिमण्या आहेत पण किती आहेत, 10 आहेत, 20 आहेत, 30 आहेत. हे संख्या विशेषण आपण म्हटलं जातं याला. म्हणजे ते संख्यामध्ये आपण बोलू शकतो, काउंट करू शकतो की 10 चिमण्या आहेत. तर चिमण्याविषयी अधिक माहिती कोणती सांगून जाते, कोणता शब्द सांगून जातो, तर 10. 10 हा जो शब्द आहे तो चिमणी या नामाबद्दल काय करतो, अधिक माहिती सांगून जातो. त्याच्यानंतरच बघा ती गाय, कोणती गाय, ती गाय. 10-15 गायी आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही त्यामधून एका विशेष गायीबद्दल बोलताय, तर त्या गायीची माहिती तुम्हाला कोणती गाय आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही काय शब्द वापरणार आहात, ती गाय, किंवा त्या गायीचं विशेष असं नाव असेल. ठीक आहे, तर नामाबद्दल वापरला जाणारा जो शब्द असतो ना विद्यार्थ्यांनो, त्याला सर्वनाम म्हटलं जात असतं. आणि त्या सर्वनामाची किंवा त्या नामाची विशेषता कशात आहे हे दाखवणारा जर शब्द असेल तर त्याला विशेषण म्हटलं जातं. बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हटलं जातं. मग आता त्यामध्ये काही गुणविशेषण असतात, काही संख्या विशेषण सुद्धा असतात. आता गुणविशेषण कसे मी तुम्हाला सांगते. जसं की देखणा पक्षी आहे, मोठं धरण आहे, त्याच्यानंतर आंबट कैरी आहे, हसरा चेहरा आहे, मंजूळ आवाज आहे. या ज्या गोष्टी आहेत ना विद्यार्थ्यांनो, यामध्ये आपल्याला देखणा पक्षी, पक्षी तर आहे पण कसा आहे? देखणा आहे. त्याचा गुण कसा आहे, स्वभाव कसा आहे, यावरून सुद्धा आपण त्याचं विशेषण सांगतो, आहे की नाही? एखादी व्यक्ती आहे, प्रथमेश खूप प्रामाणिक मुलगा आहे, म्हणजे प्रामाणिकपणा हा त्याचा गुण आहे, त्याचा स्वभाव आहे, त्याचं वैशिष्ट्य आहे, विशेषण आहे. प्रथमेशबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता आहे तर त्याचा प्रामाणिकपणा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रुपाली हुशार आणि देखणी मुलगी आहे. रुपालीची विशेषता कशात आहे? देखणी आणि हुशारीमध्ये आहे. तर या पद्धतीने ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्याला विशेषण असं म्हटलं जातं. विशेषण म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आहे असं म्हटलं जातं. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात का आपण अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.